आपण पाहत आहात Press Media News.
पिठाची गिरणी, शिलाई मशीन, तार कुंपण शंभर टक्के अनुदानावर. जिल्हा परिषद योजना. केंद्र सरकारच्या न्यू क्लासिक बजेट अंतर्गत महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील आदिवासी बांधवांना आर्थिक स्थैर्य, रोजगार आणि शिक्षणासाठी विविध उपकरणे व मदत मिळणार आहे. यासाठी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. या योजनेत लाभार्थ्यांना शंभर टक्के अनुदानावर काटेरी तार कुंपण, मिनी डाळ मिल, पिठाची गिरणी, महिलांसाठी शिलाई मशीन आणि विद्यार्थ्यांसाठी लॅपटॉप देण्यात येणार आहेत. याशिवाय ब्युटी पार्लर प्रशिक्षण, शेळी पालन यासाठी पंच्याऐंशी टक्के अनुदान यासारख्या विविध योजना राबवल्या जात आहेत. या सुविधांमुळे स्थानिक पातळीवर रोजगार निर्माण होणार असून उत्पन्नातही वाढ होईल. अर्ज करण्यासाठी N B tribal dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करावी लागेल. नोंदणी करताना तुमचं नाव, mobile number, email I D, Aadhaar number, P A N number, photo आणि पत्ता या गोष्टी भराव्या लागतील. जिल्हा, तालुका आणि संबंधित प्रकल्प कार्यालय याची निवड करणे गरजेचे आहे. जर तुमचं गाव यादीत नसेल.